नमस्कार, फास्ट अँड बेस्ट हवामान अंदाज या यूट्यूब चॅनलमध्ये मी दादासाहेब काने आपले सर्वांचे स्वागत करत आहे. येत्या चोवीस तासातील हवामान अंदाज पाहूया. भाग बदलत बदलत सर्वत्र पाऊस होणार आहे मित्रांनो, आणि अजून पाऊस गेलेला नाही, अजून पाऊस आहे. आता सध्याचे कमी दाबाचं क्षेत्र जर पाहायला गेलं तर सोलापूर, सांगली, रामगुंडम, नांदेड, छत्रपती संभाजीनगर, नाशिक ह्या पट्ट्यात मध्ये आहे. त्या अनुषंगाने रात्रभर थोडासा कमी जास्त प्रमाणात पाऊस असणार आहे. इकडे गोवा साईडला, सावंतवाडी साईडला, कोल्हापूर साईडला पावसाचे ढग तीव्र तयार झालेले आहेत आणि ते सरकत सरकत पूर्व दिशेला ते पट कमी पट्ट्यातून कमी दाबाच्या सरकणारच आहे, पुढे सरकणार आहेत पूर्वेकडे. आणि दापोली, सातारा ह्या साईडून अकलूज ह्या परिसरात, सांगलीच्या उत्तरेकडून पावसाचे ढग तयार झालेले आहेत. बीड कायच्या ह्या भागातून सुद्धा हलका मध्यम पावसाचे ढग तयार झालेले आहेत, नांदेड परिसरातून, लातूर परिसरातून सुद्धा. आणि इकडे पुसाळ, आदिलाबाद, चंद्रपूर, नागपूर ह्याही परिसरातून हलकेचे पावसाचे ढग तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. एकंदरीत रात्रीतून ते पाऊस देतील. उद्याही मुंबई, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नांदेड, रामगुंडम, जळगाव ह्या पट्ट्यात कमी दाबाचं क्षेत्र पुढे गेलेलं आहे, आणि तरी पण उद्याही पावसाचा जोर दक्षिणेकडून जास्त वाटत आहे. उद्या तापमानाची तीव्रता पाहायला गेलं तर दक्षिण भागातून तीस एकतीस सेल्सिअस तापमान उद्या असणार आहे. आणि तापमान म्हणजे बाष्प असल्यामुळे तापमान जास्त वाटत आहे. आणि उत्तर भागातून तेहतीस चौतीस तेहतीस चौतीस सेल्सिअस तापमान असणार आहे. बाष्प असणार आहे, कोरडी हवा असणार, शांत हवा असणार आहे. तापमान उद्याही जास्त वाटणार. चोवीस तासामध्ये गोवा, सिंधुदुर्ग म्हणजे सावंतवाडी, पणजी, बेळगाव साईड, दांडेली, कर्नाटक साईडला पावसाचा जोर वाढून मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. राजापूर, कोल्हापूर, सांगलीचा परिसर, रत्नागिरी परिसर मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. आणि रबकई बन इकडे उत्तर साईडला चिपळूण, सात कराड, सातारा, वडूज ह्या सर्व ह्याही भागात मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. मग थोड्या वेळासाठी जोरदार पाऊस पडतोय हो, तोपर्यंत पावसाची तीव्रता थोडीशी कमी होऊन जाते, त्यामुळं मध्यम स्वरूपाचा आहे. खोपोली, खेड, जुन्नर, कल्याण, डोंबिवली म्हणजे स्थानिक वातावरण बनलं तर पावसाची शक्यता आहे. हे निपाणी, गोकाक आणि रबकई, बन्नटी, सौंदत्ती, बागलकोट ह्या परिसरात पावसाचा जोर अधिक वाढत चाललेला दिसून येतोय. मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. सांगली, विजापूर पट्टा आणि जत, विटा, इंडी, वडूज ह्याही भागात मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. आणि वडूज, पंढरपूर, बार्शी, इंदापूर, बारामती ह्याही भागातून सुद्धा हलका मध्यम पावसाची शक्यता आहे. पंढरपूर, वडूज साईडला मध्यम ते जोरदार पावसाची शक्यता आहे. इंडिया, अफजलपूर आणि कलबुर्गीला पाऊस मुसळधार पाऊस पडणार आहे. आणि सोलापूर, पंढरपूर ह्या साईडला तो सरकत पुढे येईल, पाऊस जोरदार पडणार आहे त्या साईडला उद्या चोवीस तासामध्ये. तुळजापूर, बार्शी, पेठ, लातूर, अहमदपूर, परळी आणि काईच, बीड या परिसरामध्ये मध्यम ते काहीसा हलका मध्यम पाऊस स्वरूपात पडणार आहे. काहीच बीडला उद्या पाऊस चालू होईल. परळी भागातून अहमदपूर ह्या भागातून सुद्धा उद्या काहीसा पावसाला सुरुवात होईल. आणि छत्रपती संभाजीनगर, जालना ह्याही प भागातून हलक्याशा पावसाला सुरुवात उद्या होण्याची शक्यता वाटते. चाळीसगाव, शिरोळ ह्या भागात स्थानिक वातावरण बनून पावसाची शक्यता वाढत वाटते. आणि इतरत्र जे मी जे काय गाव जिल्हे नाव घेतलं नाही आहे तिथं स्थानिक वातावरण बनलं तर पावसाची शक्यता आहे. मालेगाव, धुळे, साक्री, नवापूर, व्यारा आणि नंदुरबार, शिरपूर आणि ढाणगाव याही भागात हलका मध्यम पावसाची शक्यता, ते पण स्थानिक वातावरण बनलं तर. थोड्याशा पावसात वाढ पण होणार, सर्वत्र पाऊस पडणार आहे भाग बदलत बदलत. कलबुर्गी आणि ह्या कर्नाटक साईडला, हैदराबाद साईडहून बसव कल्याण ह्या भागातून सुद्धा मध्यम ते जोरदार काही ठिकाणी मुसळधार पाऊस पडायची शक्यता आहे. लातूर, उदगीर, डिगलोर, निजामाबाद, नांदेड, परळी, पै परभणी ह्या भागातून तो पुढं सरकत मध्यम ते जोरदार पाऊस देणार आहे. धारूर परिसरात, धारूर काही परिसरात, बीड धारूर परिसरात उद्या पावसाला सो थोडीशी सुरुवात होईल हलक्या मध्यम. आता सध्या हलका मध्यम पाऊस चालूच आहे तिथं. आणि उद्या परवापासून म्हणजे एक दोन दिवसापासून पावसात वाढ होऊन तिथंही मध्यम ते जोरदार पाऊस पडायची शक्यता आहे. कमेंट करत चला, कमेंट तुमचे व्हिडिओमध्ये घेत जाईन. आता धारूर परिसरातून जे कमेंट आली होती त्याचा आता व्हिडिओमध्ये उल्लेख केला आहे, तसंच तुमच्याही कमेंटचा उल्लेख ह्या व्हिडिओमध्ये केला जाईल. चॅनल सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.